सियावर रामचंद्र की जय. पंचवटीला लागून असलेल्या मारीचाच्या स्थळावर रावण गेलाय आणि रावणाला मारीचानं परतही पाठवलंय. पण परत पाठवताना रामाचं जे काही वर्णन केलं ना ते खूप महत्वाचं आहे, खूप महत्वाचं आहे. ते ऐकणं यासाठी आवश्यक आहे की मारीचाने पुढे दीर्घकाळाच्या रावणाची मनधरणी केल्यानंतर जो निर्णय घेतलाय तो का घेतलाय हे आपल्या लक्षात येईल. तो म्हणतोय, रावणा, राम म्हणजे पाताळ तळ व्यापून टाकणारा महासागर आहे. राम साधा सुद्धा नाहीये, पाताळ तळ व्यापून टाकणारा महासागर आहे. या रामाचा पराभव करणं अशक्य आहे. तो माणसाच्या रूपात आलेला सिंह आहे आणि त्याचा पराक्रम मी तुला काय सांगू. अरे प्रचंड मोठा पराक्रम आहे तो, नाही त्याला आपण पराभूत करू शकत. तू विचार सोडून दे, तू विचारच सोडून दे. तुझं भलं हवं असेल तर तू लंकेत जाऊन आपलं राज्य सांभाळावं असं मला वाटतंय. तुझा हितचिंतक म्हणून सांगतोय रावणा, नाद सोड. पुढे हा विचार ऐकून रावण लंकेत जातो. ही कथा पूर्ण ऐका, जरा नीट ऐका, तुमच्या लक्षात येईल. आपल्याविषयी बरा विचार केला आहे, नको नादी लागायला असा विचार करून रावण जातो. कारण कसं असतं बघा, संकटाची चाहूल माणसाला लागत असते. उगाच म्हणत नाही डोळा फडफडतो, काहीतरीच व्हायला लागलाय, अस्वस्थ वाटायला लागलाय, असं आपण जे म्हणतो ना ते त्याच्यामुळेच म्हणतो. रावणाला ही जाणीव होऊ लागली आहे की काहीतरी गडबड आहे आणि तो हे सगळं सोडून देऊन लंकेत जातो. लंकेत पुन्हा आपलं आपापलं साम्राज्य सांभाळत रावण बसलेला आहे. पण येते मागून शूर्पणखा. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात अशा शूर्पणखा असतात. कैकेयीच्या आयुष्यात अशी मंथरा होती आणि आपल्याही आयुष्यात अशा शूर्पणखा असतात. लक्षात ठेवा, शूर्पणखा आली म्हणजे आपलं नुकसानच आहे. काय झालं, ही शूर्पणखा म्हणते, रावणा अरे तू राजा आहेस आणि राजाचं कर्तव्य आहे की आपल्या राज्याच्या सीमा सुरक्षित असल्या पाहिजेत. तुझ्या पंचवटी आणि जनस्थानातल्या सगळ्या स्थळाला त्या रामानं उद्ध्वस्त क्रिया करून टाकलं. तुझे पराक्रमी राक्षस मारून टाकले, खर मारला, दूषण मारला, त्रिशिरा मारला. त्या मारीचालाही फटका दिलेला आहेच आहे, एकदा नाही दोनदा दिलाय.
जनस्थानावरचं आणि पंचवटीवरचं दंडकारण्यावरचं तुझं भय संपलं रावणा. तू कसला राक्षसांचा राजा? अरे राक्षसांचं राज्य त्रिखंडात करायचं म्हणतोयस, आणि या त्रिखंडात करणाऱ्या रावणाला एक दोन मामूली माणसं आलेत म्हणून भीती वाटावी आणि त्यांना निघून यावं. तू राक्षसांचा राजा म्हणून घ्यायच्या लायकीचा आहेस का? संतापतोय हा, संतापतोय. अरे खरंच की, म्हणून म्हणलं आयुष्यात शूर्पणखा ओळखा. बदला कुणाचा घ्यायचा आहे, राग कुणाला आहे? शूर्पणखेला. ती इज्जत कोणाची काढतीये? रामाची. एवढं जमत नाही का, तेवढं जमत नाही का, असं करता येत नाही का, तसं करता येत नाही का, तू कसला राजा, तुझं कोण ऐकतंय? मी पण हा अनुभव रोज घेतो हा शूर्पणखांचा. थोडंसं विषयांतर करून सांगतो, मी पण हा अनुभव रोज घेतो. काय आम्ही अनालायझर चालवतो, तिकडे राजकीय विश्लेषण करणारं चॅनल. राजकीय विश्लेषण म्हणजे घडणाऱ्या घटनांचं मला सकारात्मकतेनं माझ्या बाजूला जे वाटतं ते विश्लेषण, अगदी कन्सेप्ट क्लिअर, झाकून पाकून आपलं काही नसतं, मी करतो. मग लोकांना असं वाटतं की माझे आणि भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांचे खूप उत्तम संबंध आहेत, माझे आणि devendra fadnavis आंचे खूप उत्तम संबंध आहेत, माझे आणि भाजपच्या मंत्र्यांचे उत्तम संबंध आहेत, माझे आणि शिंदेचे संबंध उत्तम आहेत. कधी कधी सोशल मीडियावर फोटो येऊन जातो ना, त्याच्यामुळे तसं वाटतं. ते आल्यावरती लोक मला म्हणतात तुमचं तर वजन आहे, भाजपसाठी तुम्ही काय केलं तुम्हाला माहित आहे का, ह्या सरकारसाठी तुम्ही काय केलं तुम्हाला माहित आहे का, तुम्ही तर काही सांगितलं की तिकडून व्हायला पाहिजे. मग मी म्हणतो काय सांगायचंय, थोडं रावणासारखं होतं ना आपलं कधी कधी आयुष्यात मंथरा आली की ते म्हणतात एवढं काम करून घेतलं पाहिजे, तुम्ही बोललं पाहिजे. मी म्हणतो ऐकत नाही तो माझं कोणी, तिथे ते काय संबंध, मग कसले तुम्ही पत्रकार, मग कसले भाजपचे तुम्ही मोठे, मग कसले हितेशी, मग सरकारचे कसे. अरे माझ्यातला अहंकार जागा व्हायला लागतो. मी दुसऱ्याचं उदाहरण देत नाही, माझं उदाहरण देतो. मग माझ्यातला अहंकार जागा व्हायला लागतो आणि मला वाटतं की नाही नाही आपलं ऐकलं पाहिजे. मग मी जातो, ऐकत कुणी नसतंच, सरकार कुणाचंही येवं तिथं कुणी कुणाचं ऐकेल ही शक्यता नसते. आणि मी उगाचच नाराज होऊन नाराजीच्या सुरामध्ये आपल्या चांगल्या संबंधाला खराब करू लागतो. मग आपलं ऐकतच नाही कुणी, मग काय उपयोग, आम्ही कशासाठी झक मारली, हे सगळं आम्ही बोलू लागतो. जसं माझ्या मनात घालणाऱ्या शूर्पणखा आहेत ना वाईट विचार घालणाऱ्या, तसं आपल्या प्रत्येकाच्या मनात वाईट विचार घालणाऱ्या शूर्पणखा असतात. या शूर्पणखा तुम्ही किती ग्रेट आहात, तुम्ही काहीही करू शकता आणि करत नाहीत म्हणजे मूर्ख आहात हे दाखवण्याचा प्रयत्न करते. यात फायदा शूर्पणखाचा असतो. फायदा कोणाचा असतो? शूर्पणखेचा असतो. अपमान शूर्पणखेचा झालाय, नाक शूर्पणखेचं कापलंय, कान शूर्पणखेचे कापले आहेत, त्याचा दोष ती रावणाला देतेय, तुझा अपमान आहे म्हणतेय, त्याचा बदला घे म्हणतेय, बायको रामाची पळवायला सांगतेय. अरे जीव रावणाचा जाणार आहे, हिच्या अपमानाचा बदला होईल की नाही माहित नाही, पण ही रावणाच्या मनामध्ये मात्र त्याचा जीव जावा अशा गोष्टी घालते. आमच्याही आयुष्यात असंच घडत राहतं. काम घेऊन आलेल्या लोकांचं असतं, इगो तुमचा वाढवतात, शत्रुत्व समोरच्या माणसासोबत करतात, त्यांचं काम होईल की नाही माहित नाही, पण आपले मात्र शत्रू तयार होतात, अशी स्थिती आहे. एवढे होऊ शकत नाही का, एवढे करत नाहीत का, एवढे जमत नाहीत का? म्हणून जशी मंथरा ओळखता आली पाहिजे ना, तशी आपल्या आयुष्यात येणारी शूर्पणखा ओळखता आली पाहिजे. एकदा का शूर्पणखा कळली की संपलं, मग आयुष्य खूप सुरेख आणि सुंदर वाटायला लागतं. आपण जितके मोठे नसतो तितके मोठे दाखवणारी शूर्पणखा असते. आपला जो अधिकार नसतो तो अधिकार आहे असं सांगणारी शूर्पणखा असते आणि तिचं भलं करून घ्यायचा प्रयत्न करते. रावणाला हे कळलंच नाही. जेव्हा रावण शूर्पणखा रावणाचं कौतुक करू लागली तेव्हा शूर्पणखेनं दुसरा डाव टाकलाय. ते म्हणले, राम लक्ष्मण आहेत कोण रे, आहेत कोण? एक मरते जीव थोडाफार पराक्रम दाखवत असतील, पण अजून एक सांगू का म्हणली, त्या रामासोबत जी जनकनंदिनी आहे, जनकपूरची विदेह राजा जनकाची कन्या आहे, तिचं नाव सीता. मग रावण जर असा असा, हा मग तिचं काय? अरे अप्रतिम सुंदर आहे, अप्रतिम सुंदर. म्हणजे मी रामाला म्हणताना म्हणाले होते अशी तशी दिसते म्हणून, पण अप्रतिम सुंदर आहे. हे लावण्य, ते सौंदर्य रामाजवळ नको आहे. अरे तुझ्याकडे असलं पाहिजे रावणा, तुझ्याकडे असलं पाहिजे, कारण तू कसला पराक्रमी राजा आहेस, ती तुझीच बायको असली पाहिजे. बघा पुन्हा शूर्पणखा कशी काम करते, काय मस्त आहे ते, ते तुझ्याकडेच असलं पाहिजे, त्यावर तर आपलाच अधिकार आहे. असं आठवून बघा आपल्या आयुष्यातली अशी माणसं त्यांच्या फायद्यासाठी तुमचा फायदा कसा दाखवतात ती आठवून बघा. मला तर पावला पावलावर दिसतात अशी माणसं. या शूर्पणखेच्या या बोलण्याने, सीतेच्या सौंदर्याच्या वर्णनाने रावण घायाळ झालाय.
तो म्हणतो असं ते आपल्याकडे असायला पाहिजे. मग अरे जा आण तिला उचलून. आणि ज्या मारीचानी परत पाठवलंय त्याच मारीच्याकडं रावण परत निघालाय मारीचाला समजावून सांगण्यासाठी. काय होतंय ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.